नमस्कार. सारंगसमोर ऐश्वर्याचं खरं सत्य आलेलं असतं, त्यामुळे सारंग खूपच चिडलेला असतो. सारंग ऐश्वर्याला म्हणतो, ऐश्वर्या कसं तोंड दाखवू मी माझ्या दादाला, कसं तोंड दाखवू मी माझ्या वहिनीला? अगं माझ्या दादा वहिनीचा तर मी प्रत्येक वेळेला अपमान करत आलो. ऐश्वर्या, तुम्ही किती वेळा काही वागलात तरीसुद्धा मी तुमची बाजू घेतली आणि तुमच्या पाठीशी ठामपणे उभा राहिलो. पण तुम्ही काय केलं ऐश्वर्या? तुम्ही तर माझा विश्वासघात केलात. या वेळेला सुद्धा तुम्ही मला तोंड घशी पाडलं. ऐश्वर्या, मी तुम्हाला माफ करणार नाही. त्यावेळेला मात्र ऐश्वर्या खूपच हादरते आणि मोठ्याने बोलते, पुरे, आता मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. मला कळून एक गोष्ट चुकली ती म्हणजे तुम्ही माझ्यावरती विश्वासच ठेवत नाही आहात. तेव्हा लगेच सारंग बोलतो, विश्वास? विश्वास या गोष्टीचा अर्थ तरी समजतो का? आणि विश्वास या शब्दाला पात्र तरी आहात का तुम्ही? अहो जरा विचार करा तुमच्या वागण्याचा. खरंच मला तुमच्या या वागण्याचा खूप त्रास झालाय, त्रास. आणि मला तुमचं हे वागणं अजिबात पटत नाही आहे. त्यावेळेला मात्र सारंग खूपच चिडलेला असतो आणि सारंगला खूपच राग आलेला असतो आणि सारंग तसाच ऐश्वर्याला फरफटत खाली घेऊन येतो. तेव्हा मात्र सारंग ऐश्वर्याला बोलतो, ऐश्वर्या आजपर्यंत मी तुमच्या पाठीशी ठामपणे उभा राहिलो, तुम्हाला प्रत्येक गोष्टीत साथ दिली, पण आता नाही. आता काही झालं तरी मला तुमच्याशी बोलायचं नाही ऐश्वर्या. तुम्ही आत्ताच्या आता माझ्या समोरून चालते पडा, मला तुमच्याशी बोलायची इच्छाच नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या मोठ्याने बोलते, सारंग, सारंग तुम्ही असं नका ना करू. सारंग प्लीज समजून घ्या ना. सारंग तुम्ही जर का असं वागलात तर मला खरंच खूप खूपच हरल्यासारखं होईल. त्यावेळेला सारंग बोलतो, ऐश्वर्या तुमचा माझ्यावरती विश्वास आहे? सारंग प्लीज लवकरात लवकर नीट विचार करा. त्यावेळेला सारंग बोलतो, मला विचार करायचा नाही. खरं तर तुम्ही नागिनात नागिन, या घराला डसणारी नागिन, आणि मला तुमच्याशी बोलायची इच्छाच नाही. खरं सांगायचं तर तुमचं थोबाड घ्या आणि इथून चालतं पडा आणि परत तुमचं थोबाड मला कधीच दाखवू नका. त्यावेळेला मात्र सारंग हरल्यासारखा असतो. त्यावेळेला सारंग बोलतो, पुरे ऐश्वर्या, निघा आता इथून. त्यावेळेला मात्र ऐश्वर्या बोलते, सारंग असं नका करू. सारंग तुम्ही जर का मला या घराबाहेर काढलं तर मी कोणाकडे बघायचं? सारंग प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा. त्यावेळेला लगेच सारंग बोलतो, नाही, मला तुमच्यावरती विश्वास ठेवायचाच नाही, आता तर सगळं काही संपलं. तेव्हा मात्र ऋषिकेश, जानकी सर्वजण ते बघत असतात. त्यावेळेला ऋषिकेश जानकी गप्प उभे असतात आणि त्यावेळेला जानकीला खूपच वाईट वाटत असतं, कारण सारंगची अवस्था बघून जानकीला खूपच त्रास होत असतो. त्यावेळेला सारंग बोलतो, ऐश्वर्या आजपर्यंत मी तुम्हाला पाठीशी घातलं, पण आता नाही ऐश्वर्या, आता मला तुम्हाला पाठीशी घालायचं नाही. ऐश्वर्या एक गोष्ट मला कळून चुकली ती म्हणजे काहीही झालं तरीसुद्धा मला तुमच्याशी बोलायची इच्छाच नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या चिडलेली असते आणि ऐश्वर्याला खूपच राग आलेला असतो.
शेवटी सारंग ऐश्वर्याला घराबाहेर ढकलतो, तिला धक्के मारत घराबाहेर काढतो आणि बोलतो, तुमच्यासारख्या नागिनीला मी या घरात ठेवूच शकत नाही. प्लीज आत्ताच्या आता तुम्ही चालतं पडा आणि तुमचं थोबाडसुद्धा दाखवू नका. तेव्हा मात्र ऐश्वर्या मोठ्याने ओरडते. त्यावेळेला ऐश्वर्याला शेवटी सारंग ढकलतो आणि दरवाजा लावतो आणि त्या दरवाजाच्याच कडेला तिथे रडत बसतो. जानकीला सारंगची अवस्था बघवत नसते. सारंगजवळ जाते आणि जानकी सारंगला बोलते, सारंग भाऊजी प्लीज सावरा स्वतःला. सारंग भाऊजी असं का करताय? सारंग भाऊजी खरंच मला तुमच्या या गोष्टीचा त्रास होतोय. सारंग भाऊजी तुम्ही जर का स्वतःला सावरलं तर बरं होईल. खरंच सांगू का सारंग भाऊजी, तुम्ही स्वतःला त्रास का करून घेताय? त्यावेळेला सारंग जानकीचे पाय धरतो आणि जानकीच्या पायावर नाक रगडत म्हणतो, जानकी वहिनी मला खरंच माफ कर. जानकी वहिनी मी तुझ्यासारख्या माऊलीवरती विश्वास ठेवला नाही. जानकी वहिनी तू तर या घराला जपणारी आहेस, तू तर या घराच्या पाठीशी उभी राहणारी आहेस. पण खरं सांगू का जानकी वहिनी, तू या घराला जसं सांभाळू शकतेस ना तसं ऐश्वर्या कधीच सांभाळू शकत नाही. मुळात ऐश्वर्या या घराचा विचारच करू शकत नाहीत. एक गोष्ट सांगायची झाली तर मी तुला स्पष्टच सांगते, ती म्हणजे लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्या पाहिजेत आणि त्यासाठी मी काहीही करेन. त्यावेळेला जानकी सारंगला बोलते, सारंग भाऊजी तुम्हाला काळजी करायची गरज नाही. एक गोष्ट सांगू का सारंग भाऊजी, आम्ही सर्वजण तुमच्या पाठीशी आहोत आणि तुम्ही कशाला काळजी करताय? सारंग भाऊजी आम्ही जर का सर्वजण तुमच्या पाठीशी आहोत तर लवकरात लवकर तुम्ही या गोष्टीमधून सावराल आणि खरं सांगायचं तर तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. लवकरात लवकर सगळं काही नीटच होईल. तेव्हा मात्र सारंग खूपच नाराज असतो. त्यावेळेला सारंग ऋषिकेशचे पाय धरतो आणि ऋषिकेशला बोलतो, दादा दादा मला माफ कर, तुझ्यासारख्या भावाला मी नाही नाही ते बोललो, तुझ्यावरती आरोप केले आणि आज मात्र मी तोंड घशी पडलो. त्यावेळेला लगेच ऋषिकेश बोलतो, सारंग तू माझा भाऊ आहेस, मी कायमच तुझ्या सोबत आहे सारंग आणि मी कधीच तुला एकटं नाही सोडणार. जेव्हा जेव्हा तुला माझी गरज असेल तेव्हा तेव्हा मी तुझ्या सोबत असेन. मी एकच गोष्ट सांगू का, तुला काळजी करायची गरज नाही. तू फक्त एकाच गोष्टीवरती विश्वास ठेव, ती म्हणजे लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्या पाहिजेत आणि त्यासाठी मी काहीही करेन, तू काळजीच करू नकोस. तेव्हा मात्र सारंग खूपच चिडलेला असतो आणि सारंग मोठ्याने बोलतो, दादा दादा मी काय करू, माझ्या जगण्याला तर काहीच अर्थ नाही. जिच्यावरती मनापासून विश्वास ठेवला, जिला मनापासून या घरात स्थान दिलं, जिच्यावरती मनापासून प्रेम केलं, त्या ऐश्वर्यानेच माझा विश्वासघात केला. ती ऐश्वर्याच माझ्याशी खोटं बोलली आणि आता मात्र मला तिच्याशी बोलायची इच्छाच नाही.
खरं तर ऐश्वर्याशी बोलण्यापेक्षा ऐश्वर्याला धडा शिकवणं मला कधीही सोपं आहे. आणि खरं सांगायचं तर मला अजिबात इच्छा राहिलीच नाही. आता लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्या पाहिजेत. काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळं काही ठीक झालं पाहिजे. दादा, माझ्यामुळे या घराची वाताहत झाली, या घराचं सुख हिरावून गेलं होतं, पण आता मात्र या घरात परत एकदा या सुख येऊ देत दादा, एवढीच माझी इच्छा आहे. तेव्हा मात्र ऋषिकेश बोलतो, तू अजिबात काळजी करू नकोस, मी तुझ्या सोबत आहे, तुला काळजी करायचीच गरज नाही, सगळं व्यवस्थितच होईल. आणि सारंग, तू कशाला काळजी करतोस? सारंग, एक गोष्ट लक्षात ठेव, सगळं नीटच होणार. तेव्हा मात्र सारंग खूप खुश असतो आणि मोठ्याने बोलतो, मी खरं सांगू का, आता मला इच्छाच राहिली नाही काहीच बोलायची आणि लवकरात लवकर सगळ्या गोष्टी सोप्या करायच्या आहेत आणि त्यासाठी मी काहीही करेन. तेव्हा मात्र सारंग खूपच चिडलेला असतो आणि तो मोठ्याने बोलतो, पुरे, आता या सर्व गोष्टी बंद करा आणि आत्ताच्या आत्ता त्या ऐश्वर्याच्या विरोधात घटस्फोटाचे पेपर तयार करा. मला तिच्या तोंडावर मारायचे आहेत आणि हे नातं कायमचं संपवायचं आहे. तेव्हा मात्र सारंगला खूपच आधार वाटत असतो आणि सारंग ऋषिकेशला मिठी मारतो आणि रडायला लागतो. त्यावेळेला सारंग ऋषिकेशला बोलतो, ऋषिकेश दादा, खरं सांगायचं तर मी तुझ्या सोबतच आहे. तेव्हा मात्र ऋषिकेश सारंगकडे बघतच राहतो.